Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
बोरी इचोड येथे विदेही सद्गुरू जगन्नाथ बाबा धनोजे कुणबी समाज संस्थेची नवीन कार्यकारिणी जाहीर. बोरी इचोड, तालुका राळेगाव. विदेही सद्गुरू जगन्नाथ बाबा धनोजे कुणबी समाज संस्था, बोरी इचोड, वडकी यांची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अध्यक्षपदी अक्षय रमेशराव महाजन, उपाध्यक्षपदी हेमंत देविदासजी वाभिटकर, सचिवपदी प्रमोद नानाजी देठे, सहसचिवपदी किशोर दातारकर, कोषाध्यक्षपदी किसनजी ठाकरे, सहकोषाध्यक्षपदी रमेश आसुटकर, तर मार्गदर्शकपदी भास्कर आमने यांची निवड करण्यात आली. ही निवड दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता विदेही सद्गुरू जगन्नाथ बाबा मठ, बोरी इचोड येथे ज्येष्ठ नागरिक पंढरीनाथ बोथले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या सभेत करण्यात आली. यावेळी संस्थेच्या पुढील कार्ययोजनांवर चर्चा होऊन नवीन सभासद नोंदणी तसेच समाजाचे रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू करण्याचे ठरविण्यात आले. सभेला भास्करजी आमने, पंढरीजी बोथले, हरीशजी काळे, सुधाकरजी गोखरे, अशोकजी चिकटे, गजाननजी पारखी, रमेशजी आसुटकर, पंढरीजी हरबडे, शेषरावजी ताजने, हेमंतजी वाभिटकर, नानाजी गोखरे, दिनेशजी काळे, रवींद्रजी खिरटकर, सतीशजी आसेकर, सुदर्शनजी खंडाळकर, कृष्णाजी ठाकरे, प्रमोदजी देठे, बालाजी गारघाटे, श्रीहरीजी राजूरकर, केशवजी खंडाळकर, किशोरजी दातारकर, किशोरजी गारघाटे, रामचंद्रजी काळे, हनुमानजी महाजन, विठ्ठलजी जोगी, राहुलजी बोढे, भोजराजी ताजने, निखिल देठे, अमित उताणे, लीलाधरजी काळे, बादल बतखल, अक्षय महाजन, नथुजी धोटे, माधवरावजी गोहकार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्रमोद देठे यांनी केले, तर आभार प्रदर्शन किशोर दातारकर यांनी मानले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रमेश आसुटकर.